नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. Maharashtra त अचानक हिमाचल प्रदेशच्या लोकसंख्ये इतके मतदार आले कुठून? संसदेत राहुल गांधी आक्रमक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नाराजी कायम, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मारली दांडी. धनंजय मुंडेंच्या विरोधात कोणाकडेच पुरावे नाही, नवनाथ वाघमारे यांचं वक्तव्य. आणि डॉलरच्या तुलनेत रुपया पहिल्यांदाच सत्याऐंशीवर. आता पाहूयात सविस्तर वृत्त. विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आज लोकसभेत चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. Maharashtra विधानसभा निवडणुकीबाबत राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर संसदेत गंभीर आरोप केलेत. Maharashtra त लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणुकीदरम्यान हिमाचल प्रदेशातील लोकसंख्ये इतकी लोकसंख्या काही महिन्यातच अचानक कुठून आली, असा सवाल करत राहुल गांधी यांनी थेट भाजपवर निशाणा साधलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाराजी कायम आहे का, असा सवाल आता राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दांडी मारली आहे. नगर विकास आणि पाणी पुरवठा विभागाची बैठक सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडून रद्द करण्यात आली आहे. यामुळे एकनाथ शिंदे पुन्हा एकदा नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले. भगवानगड सर्व बहुजन समाजाचा आहे, नामदेव महाराज शास्त्री यांची भेट कोणीही घेऊ शकतं, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. नामदेव शास्त्रींनी फक्त धनंजय मुंडेंची बाजू घेतली आहे, आरोपींची नाही, असं स्पष्ट करताना वाघमारे यांनी संतोष देशमुख यांच्या मृत्यूचं फक्त राजकारण सुरू असल्याचं म्हटलंय.
नाही, ठीक आहे, प्रत्येकाला महंतांना भेटण्याचा अधिकार आहे. भगवानगड काही एकट्या कुठल्याही समाजात नाही, सर्व बहुजन समाजाचा भगवानगड आहे. त्यामुळं भगवान बाबांच्या गादीवर बसलेले महंत नामदेव शास्त्री यांना कोणीही भेटू शकतं. यापूर्वी अनेक जण वेगवेगळ्या विषयामध्ये नामदेव शास्त्रींना भेटत असतात आणि त्यांनी काही पुरावे दिले असतील तर त्या पुराव्यात काही तथ्य असेल तर नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला काय होतंय दिसलंच. परंतु आपलं मत काय की नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची बाजू घेतली, फक्त आरोपींची बाजू घेतलेली नाही. धनंजय मुंडेची का बाजू घेतली किंवा धनंजय मुंडेवर जर आरोप प्रत्येकजण करत असतं, मीडिया ट्रायलद्वारे द्वारे धनंजय मुंडेला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, परंतु धनंजय मुंडेच्या विरोधात पुरावे नाहीत ना कोणाकडं. आणि पुरावे असतील तर आम्हीसुद्धा आज ज्याप्रमाणे नामदेव शास्त्री बोलले त्याप्रमाणे आम्हीसुद्धा धनंजय मुंडेच्या बाबतीत तेच बोलत आहोत की धनंजय मुंडेवर आरोप होतात, पुरावे असतील तर तुम्ही मुख्यमंत्र्याकडे द्या, दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे द्या, आणि ते जर तुम्हाला रिस्पॉन्स देत नसतील तर न्यायालय आहे ना सर्वांसाठी, ही सी बी आय आहे तुमच्यासाठी, गृहविभाग आहे, त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. परंतु फक्त काय चाललंय राजकारण, संतोष भैया देशमुखांच्या सत हत्येच्या आडून फक्त राजकारण करणं सुरू आहे.
कोल्हापुरातील मशिदीवरील अनधिकृत भोंगे काढण्यात यावेत या मागणीसाठी आज हिंदू एकता आंदोलन आक्रमक झाली. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने करत भोंग्यांविरोधात आंदोलन केलंय. मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने देऊनही कारवाई न झाल्याने आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. दरम्यान मशिदीवर अनधिकृत भोंगे काढले गेले नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
काय आज नेमकं कारण आहे, कशासाठी?
उच्च न्यायालयाने तेवीस जानेवारी रोजी अनधिकृत भोंगे ज्या मशिदीवर आहेत हे काढण्यासाठी काही निर्देश दिले. या निर्देशानुसार उच्च न्यायालयाने हे सुद्धा सांगितलं होतं की नागरिकांनी तक्रारी कराव्यात. यानुसार आम्ही नागरिक आणि हिंदुत्ववादी संघटना असून देत, सामाजिक संघटना असून देत, तरुण मंडळ असून देत, यांच्यामार्फत काही पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दाखल केले होते. परंतु आज आज तागायत कसल्याही प्रकारची समज पोलीस स्टेशन प्रशासनाद्वारे या मशिदींना केलेली नसल्याने अजून भोंगे चालूच आहेत. काही भोंगे बंद झाले असे सांगितले सांगितले जात आहे, परंतु हे वातावरण शांत झाल्यानंतर परत चालू होण्याची शक्यता आहे. जर प्रशासन आणि पोलीस उच्च न्यायालयाचा आदेश सुद्धा मानत नसतील तर हा उच्च न्यायालयाचा अवमान सुद्धा ठरू शकतो. आम्ही ह्याबद्दल आज लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, तुम्ही समज द्या म्हणून सांगितलेलं आहे. जर तरी देखील ऐकत नसतील पोलीस, समज द्यायला कागदोपत्री समज देत नसतील तर यापुढे उग्र आंदोलन छेडलं जाईल कोल्हापुरात आणि एकही मशिदीवर भोंगा शिल्लक ठेवला जाणार नाही आणि या याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेदरम्यान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला गालबोट तर लागलंच, त्याचबरोबर पंचांना लात मारल्याने कुस्ती क्षेत्रात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान कुस्तीची पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या कोल्हापुरातील हिंद केसरी पैलवान दीनानाथ सिंह यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पंच म्हणजे परमेश्वर, त्यामुळे कुस्ती स्पर्धेदरम्यान पैलवानांवर जरी अन्याय झाला तर तो पैलवानांनी सहन करून त्यावर मार्ग काढणं महत्त्वाचं असल्याचं पैलवान दीनानाथ सिंह यांनी म्हटलंय.
सांगायला पाहिजे होता. तुम्हाला न्याय मान्य नाही, तुम्हाला असं वाटतंय की माझ्यावर अन्याय घडायला लागलाय, त्यावेळी लाल फीत असं टाकायचं, टाकल्याबरोबर ते मैदान तिथे थांबतं. थांबल्यानंतर तो रील्स आहे ना परत फिरवून बघते, समाज बघते, पंच सगळे बघते, काय अन्याय न्याय सगळे तिथे निर्णय घेता आला असता ना ते. आणि आता खूप सोय आहे ना, ज्यावेळी आम्ही कुस्त्या करतो अशी कुठलीच सोय नव्हती, अशी सोय नव्हती तरी आम्ही आम्ही हे सगळे पंचाचे सगळे निर्णय काय असेल ते आम्ही मान्य करत होतो. पंचाच्या समोर कधी असा मान वर केला नाही. पंच हा परमेश्वरच्या भूमिकेत पंच राहिला, आम्ही सुद्धा पैलवानच्या भूमिकेत नम्रतेने आम्ही राहिलो, आम्ही काही तसं चूक नाही केली आणि असं चूक घडायला नको होता. मारायचा नाही, लात घालायचा नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अमेरिका आणि इतर देशांमध्ये व्यापार युद्ध सुरू आहे. परिणामी भारताचा रुपया डॉलरच्या तुलनेत सत्याऐंशी रुपयांवर पोहोचलाय. डॉलरच्या तुलनेत रुपयाने पहिल्यांदाच हा टप्पा गाठलाय. कोरिया, मलेशिया, इंडोनेशिया आणि थायलंड या देशांच्या चलनामध्ये देखील घसरण ही पाहायला मिळाली. परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या पहिल्या दौऱ्यात धाराशिव जिल्ह्याला नवीन पन्नास बसेस देणार असल्याचे जाहीर केले होते. त्यापैकी पंचवीस नवीन बसेस धाराशिव जिल्ह्यात दाखल झाल्या असून त्यापैकी तुळजापूर आगाराला दहा नवीन बस मिळाल्यात. त्या बसचे प्रवासी तथा चालक, वाहक यांच्या हस्ते बस सेवेचा शुभारंभ केला. या बसेसमध्ये प्रवाशांच्या दृष्टिकोनातून आरामदायक सीट असून यामध्ये प्रवाशांना मोबाईल चार्ज करता येईल अशा सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यात. यामुळे प्रवास सुखकर, सुरक्षित आणि आरामदायी होणार आहे.
आज तुळजापूर तालुक्यात आपले पहिले आमदार आहेत की राणादादा, त्यांनी आज एसटीनी प्रवास केला. नवीन गाड्या दादांच्या ह्याच्यामुळं आपल्याला दहा आगाराला आलेल्या आहेत. तरी दादाने आज खरोखर त्या सीटचा एसटीनी प्रवास केल्यामुळं ती सीट विधान परिषद सदस्यांची आहे आणि त्या सीटवर आम्हाला खूप आनंद होतो कर्मचाऱ्यांना की आज सर्वसामान्याचे कैवारी आपले राणादादा आज सीटवर बसून एसटीनी त्यांनी प्रवास केला, त्याबद्दल दादांचे मनपूर्वक आभार.
जालन्यात आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर वृद्ध कलावंतांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. वृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करून दरमहा अकरा हजार रुपये वेतन देण्यात यावे, तसेच वृद्ध कलावंतांच्या समस्या सोडवण्यासाठी जालना येथील समाज कल्याण कार्यालयात कायमस्वरूपी कर्मचारी देण्यात यावा, अशी मागणी आमरण उपोषणाला बसलेल्या वृद्ध कलावंतांनी केली आहे.
आम्ही सर्व वृद्ध कलावंत दोन हजार एकवीसपासून मानधन प्रस्तावाच्या मंजुरीसाठी उपेक्षित आहोत. तेव्हा आज आम्ही यापूर्वीही दोन तीन उपोषणे केले. प्रशासनाने आम्हाला आमची दिशाभूल करून आम्हाला लेखी उत्तर देऊनसुद्धा आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही. तेव्हा आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत आणि आमच्या तीनशे वृद्ध कलावंत झालेला जो अन्याय तो दूर करावा व माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या मानधन प्रस्तावांना मंजुरी द्यावी व तीनशे वृद्ध कलावंतावरचा अन्याय दूर करावा यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. पाच वाजल्याच्या नंतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि न्याय घेतल्याशिवाय आम्ही इथून परत जाणार नाही, आमची एवढीच अपेक्षा आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तापी गंगा एक्सप्रेसमध्ये जागा पकडण्यावरून प्रवाशांमध्ये वाद निर्माण होऊन दोन प्रवाशांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना नंदुरबार रेल्वे स्थानकावर रविवारी दुपारी घडली होती. यात दोघे जण गंभीर जखमी झाले असून मारहाण करणारे आरोपी फरार आहेत. दरम्यान आज यातील एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने खळबळ उडाली असून मृताचे नातेवाईक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. साधारणपणे आपले शरीर बाहेरून साधे सरळ दिसत असले तरी शरीराच्या आतील शारीरिक यंत्रणा किती सूक्ष्म स्तरावर कार्य करीत असते याबाबत सर्वसामान्य अनभिज्ञ असतात. अंतर्गत शारीरिक यंत्रणा, अवयवांची कार्यपद्धती आणि संपूर्ण शरीराला निरोगी ठेवण्याचे ज्ञान वैद्यकीय शिक्षणाचा भाग असला तरी सर्वसामान्यांना आपल्या शरीराबाबत जाणून घेण्याची जिज्ञासा नेहमीच असते. हीच जिज्ञासा श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाद्वारे संचालित विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालयाने शरीरम ऑर्गन एक्स्पोच्या खऱ्या मानवी अवयवांच्या प्रदर्शनातून पूर्ण केली आहे. नवोदित डॉक्टर विद्यार्थ्यांनी विविध शाळा महाविद्यालयातील तब्बल एक हजार एकशे सत्तर पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना शवविच्छेदनातून प्राप्त शरीरातील विविध अवयवांची ओळख, माहिती, कार्यपद्धती आणि त्यांना निरोगी ठेवण्याची माहिती दिली आहे.
आज विदर्भ आयुर्वेद महाविद्यालयाचे शरीर रचना विभागातर्फे ऑर्गन एक्सपो इथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर आजच्या या प्रदर्शनीचं वैशिष्ट्य असं आहे की मानवी शरीरामध्ये जे अवयव असतात ते आम्ही शवविच्छेदनाद्वारे मृतदेहातून बाहेर काढतो आणि ते प्रिझर्व केलेले असतात फॉर्मॅलिनमध्ये. तर त्याचं प्रदर्शन हे आज भरवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की वेगवेगळ्या सिस्टीमचे ऑर्गन्स, जसे की लिव्हर आहे, किडनी आहे, लंग्स आहे किंवा हृदय आहे, हार्ट, हे वेगवेगळ्या ट्रेमध्ये मांडून ठेवलेलं आहे आणि वेगवेगळ्या शाळेतून मुलं इथे येऊन ते पाहत आहेत. तर ते अवयव कसे दिसतात, ते कसे असतात आणि ते आपल्या शरीरामध्ये कसे वर्क करतात याविषयी आमची मुलं त्यांना समजावून सांगत आहेत. तर यासाठी Saint Francis college, school of scholars, Shivkrupa high school याशिवाय हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचा बी पी एड आणि एम पी एडचे विद्यार्थी देखील इथे प्रदर्शनाला भेट देत आहेत. तर त्याविषयी आणि दुपारी यानंतर लिव्हिंग कॅनव्हासचा इव्हेंट आहे. तर आमच्या विद्यार्थी आपल्या शरीरावर ते पेंट करून अवयव हे दाखवणार आहेत आणि त्याचं देखील प्रदर्शन दुपारी दोन वाजता भरणार आहे.
शासनाच्या कार्यालय, शाळा, महाविद्यालय, एस टी प्रमाणे तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना ड्रेस कोड लागू करा अशी मागणी Maharashtra मंदिर महासंघाकडून करण्यात आली आहे. महाकालेश्वर, घृणेश्वर, काशी विश्वेश्वर, तिरुपती बालाजी, पद्मनाभन स्वामी, सिद्धिविनायक मंदिराच्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानी मंदिरात भाविकांना ड्रेस कोड लागू करावा असं मत महासंघाकडून व्यक्त करण्यात आलंय. मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी तोकड्या वस्त्रामध्ये किंवा परंपराहीन वेशभूषेत जाणे हे व्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही, त्यामुळे भाविकांना वस्त्रसंहिता लागू करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पवित्र मंदिरामध्ये ड्रेस कोड नियमावली लागू करावी अशी मागणी आम्ही मंदिर महासंघाच्या वतीनं आज धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. सबंध Maharashtra मध्ये अनेक देवस्थानमध्ये ड्रेस कोड लागू झालेला आहे. सबंध मोठ्या मंदिरामध्ये सुद्धा ड्रेस लागू केला आहे. यापूर्वी तुळजाभवानी मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू केला होता, तर काही कारणामुळं तो रद्द करण्यात आला होता. आज या ठिकाणी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आज मंदिर महासंघाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. लवकरात लवकर तुळजाभवानी देवस्थानमध्ये मंदिरचं पावित्र्य राखण्यासाठी, रूढी परंपरेचं जतन करण्यासाठी तुळजाभवानी मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू करावा अशी मागणी आमच्याकडून करण्यात आलेली आहे.
ड्रेस कोड कुणी कुणासाठी लागू मागणी केली?
सबंध तुळजाभवानीच्या देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भक्तांकडून अनेकांकडून तोकडे कपडे घालून मंदिरात प्रवेश केला जातो.
भाविक, पुजारी?
अशा लोकांना प्रवेश देण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे.
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.